CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. पिंपळगाव सराई येथून निघून लाखो भाविकांच्या उपस्थितीत दरगाहवर चढला सैलानी बाबांचा संदल. buldana तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गा आहे. होळी दहनाने या यात्रेला आरंभ झाला व होळी दहनाच्या पाचव्या दिवशी परंपरेनुसार पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवारांच्या घरातून 30 मार्चला रात्री 9 वाजता सैलानी बाबांचा संदल उटणीवरून दर्गापर्यंत काढण्यात आला. रात्री 12:15 वाजेच्या सुमारास संदल दरगाहवर पोहोचला. मुजावर परिवारातील प्रमुख शेख रफिक मुजावर, हाजी शेख हाशम मुजावर, शेख शफीक मुजावर, शेख कदीर मुजावर, पंचायत समिती माजी सदस्य शेख चांद मुजावर व मुजावर परिवारातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत मजारे शरीफवर विधिवत संदल चढवण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
दरवर्षी साधारण मार्च महिन्यामध्ये सैलानी या ठिकाणी सैलानी बाबाचा उरूस किंवा संदल अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी होळीपासून हा उत्सव सुरू होतो आणि संदलपर्यंत या ठिकाणी मोठी गर्दी असते. इथे आज पाहिले तर 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी हजर आहेत आणि आता संदल सैलानी बाबाचा जो महत्वाचा उत्सव असतो या ठिकाणी संदल पोहोचली आणि संदल चढवली गेली. हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. लोकांच्या मध्ये खूप मोठा उत्साह आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून तसेच शेजारच्या राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर भाविक उपस्थित होते. या ठिकाणी उत्सव आज समाप्त होतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.